नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I P एलच्या अठराव्या मोसमातील पाचव्या सामन्यात गुजरात जायंट्स विरुद्ध punjabkings आमने सामने असणार आहेत. दोनही संघांचा हा या मोसमातील पहिलाच सामना असणार आहे. शुभमन गिल हा गुजरातचं नेतृत्व करणार आहे, तर पंजाब श्रेयस अय्यर याच्या रूपानं नव्या कर्णधारासह नव्या मोसमाची सुरुवात करणार आहे. आशुतोष शर्मा याच्या इम्पॅक्ट खेळीच्या जोरावर दिल्ली कॅपिटल्सनं I P एलच्या अठराव्या मोसमातील मोहिमेची विजयी सुरुवात केली आहे. लखनौ सुपर जायंट्सनं दिल्ली कॅपिटल्सला विजयासाठी दोनशे दहा धावांचं आव्हान दिलं होतं. दिल्लीनं हे आव्हान आशुतोषच्या नाबाद अर्धशतकी खेळीच्या जोरावर नऊ विकेट्स गमावून एकोणीस पॉईंट तीन ओव्हर्समध्ये पूर्ण केलं. लखनौ सुपर जायंट्सचा यष्टीरक्षक फलंदाज निकोलस पूरननं टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एक मोठा टप्पा गाठलाय. निकोलस पूरननं तीस चेंडून सहा चौकार आणि सात षटकारांच्या मदतीने पंच्याहत्तर धावांची खेळी केली आहे. विशाखापट्टणम येथील doctor Y S Rajasekhar Reddy स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध खेळल्या गेलेल्या सामन्यादरम्यान पूरननं टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सहाशेहून अधिक षटकार मारणारा जगातील चौथा फलंदाज ठरलाय. पूरननं गेल, केरॉन पोलार्ड आणि रसेल यांच्या क्लबमध्ये प्रवेश केलाय. B C C आयकडून महिला खेळाडूंचे केंद्रीय करार जाहीर करण्यात आले आहेत. B C C आयनं काल दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी सोळा महिला खेळाडूंचा समावेश केलाय. गेल्या वर्षी B C C आयनं सतरा महिला खेळाडूंचा केंद्रीय करारात समावेश केला होता. मात्र यावेळी गोलंदाज राजेश्वरी गायकवाडला करारातून थेट बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. महाराष्ट्रात तब्बल पंचवीस वर्षानंतर होत असलेल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या अशा Billie Jean King Cup Asia Oceania गट एक महिला टेनिस स्पर्धेसाठी M S L T A आणि संपूर्ण पुणे शहर सज्ज झालंय. ही स्पर्धा आठ ते बारा एप्रिल या कालावधीत बालेवाडीच्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलच्या टेनिस संकुलात रंगणार आहे. Pakistan super league T twenty स्पर्धेचा आगामी हंगाम पुढील महिन्यात सुरू होतोय, पण त्याआधीच एक मोठी बातमी समोर येते. या स्पर्धेतील कराची किंग्सनं संघानं कर्णधार बदलण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी पाकिस्तान खेळाडू शान मसूदला कर्णधार पदावरून हटवलंय. तसंच आता या संघाचं नेतृत्व ऑस्ट्रेलियाचा माजी धडाकेबाज फलंदाज डेव्हिड वॉर्नरकडे सोपवण्यात आलंय. I P L दोन हजार पंचवीसच्या कॉमेंट्री पॅनलमध्ये माजी भारतीय अष्टपैलू इरफान पठाणचा समावेश करण्यात आलेला नाहीये. इरफाननं कॉमेंट्री दरम्यान काही खेळाडूंबद्दल आक्रमक टिप्पणी केली होती, ज्यामुळं प्रसारक आणि B C C I नाराज झाले होते. या वर्तनाचा इरफानला मोठा फटका बसलाय. त्याला I P L दोन हजार पंचवीसच्या कॉमेंट्री पॅनलमधून आता वगळण्यात आलंय.
पुण्याचे आंतरराष्ट्रीय रॅली ड्रायव्हर संजय टकले यांना डकार रॅलीची मोहीम फत्ते केल्याबद्दल रेसिंगच्या राष्ट्रीय संघटनेकडून सन्मानित करण्यात आले. F M S C I या संघटनेनं चेन्नईत झालेल्या वार्षिक पुरस्कार वितरण सोहळ्यात हा सन्मान केलाय. संजय टकले हे डकार रॅली पूर्ण केलेले भारताचे पहिले रॅली ड्रायव्हर ठरले. जानेवारीच्या प्रारंभी जगातील सर्वाधिक खडतर आणि आव्हानात्मक रॅली स्पर्धा पार पडली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.